पवार. मी वैजापूरला राहते सध्या. पूर्वी शूर संत बहिणाबाई कन्या प्रशाला हायस्कूल येथे शिक्षिका म्हणून कार्यरत होते. मला रिटायर होऊन आठ वर्ष झाले. सर्व्हिसमध्ये असताना सुद्धा मला खूप गुडघेदुखीचा, कमरेचा त्रास होता आणि मान, उजवा हात, मी पाच मिनिटसुद्धा बोर्डवर खडून लिहू शकत नव्हते. आपोआप खडू लिहायला लागलं, दोन तीन ओळी लिहिल्या की खडू आपोआप हातातून गळून पडायचा. तर त्यासाठी मी औरंगाबादला बरीचशी ट्रीटमेंट घेतली, चांगल्या चांगल्या नामवंत डॉक्टरांकडे काही आयुर्वेदिक उपचार केले, धन्वंतरी, पण कोणताच परिणाम होत नव्हता. औषधं चालू आहे तोपर्यंत ठीक असायचं. आणि काय झालं, त्या गोळ्या औषधांमुळे माझं वजन पण वाढत चाललं, जेवण कमी होत गेलं, त्याच्यामुळे अजून त्रास वाढायला लागला. मग नंतर मुलीचं लग्न झालं मुलीचं लग्न झालं मुलगी नाशिकला राहायची. मग जावई पण मेडिकल लाईनमध्ये असल्यामुळे त्यांनी पण वेगवेगळ्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट दिली. डॉक्टर यांच्या पण मी जवळजवळ सात सात वर्ष ट्रीटमेंट घेतल्या, पण माझा आजार वाढतच गेला वाढतच गेला. आणि रिटायर झाल्यानंतर तर मग कार्यरत नसल्यामुळे, घरात असल्यामुळे अजून गुडघ्यांना त्रास व्हायला लागला. आता रिटायरमेंटमुळे अजून मग, आणि शेवटी तर मला आता वर्षापूर्वी तर चालताही येत नव्हतं, पण मग माझी सूनबाई आहे ना, तिचे क्लासमेट आणि ते आले होते औरंगाबादचे. मग त्यांनी बघितली माझी अवस्था. मग माझ्या सूनबाईला म्हणे, अगं सुरेखा, आमच्या गल्लीतल्या मावशी खूप चालता येत नव्हतं म्हणे, आम्ही उचलून नेलं होतं. मग ती म्हणे, कुठं नेलं होतं? म्हणे Gangapur ला असे असे डॉक्टर आहे, अशी अशी ट्रीटमेंट देतात ते, तर तू तुझ्या सासूबाईंना घेऊन जा, एखाद्या वेळेस फरक पडेल म्हणे शंभर टक्के. मग आम्ही ठरवलं. मग मुलगा मला घेऊन माझ्या सूनबाईला, तिला पण मानेचा त्रास होता. मग आम्ही चौदा दिवस या ठिकाणी तीन सतत दोघींनी ट्रीटमेंट घेतली. आणि ते ते तर सांगितलंच, पण मग माझी खात्री पटत नव्हती ना, ते जरी तिच्या क्लासमेटनी सांगितलं बा आमच्या काकूंना इतका फरक पडला, पण मग मी औरंगाबादला गेले तर माझी भाची पण डॉक्टर आहे ना, डॉक्टर अर्चना शिरसाट, मग तिने सांगितलं, आता तुम्ही एकदा Gangapur ला दाखवून बघा म्हणे डॉक्टर योगेश यांना. म्हणून मग जरा पटलं मग, आणि त्या हिशोबाने आम्ही आलो. सुनबाईला पण फरक पडला आणि मलाही खूप फरक पडला. म्हणजे आता मी चालते, काम करते, फिरून आले. आता मुलीकडे होते तर डोंगरावर चढून जायचे, थोडा त्रास तर होणारच ना, पण खूप रिलॅक्स वाटतं आता. तर मला हा जवळजवळ बावीस तेवीस वर्षापासून त्रास होता. खूप प्रयत्न केले. आता मला शेवटी मी म्हणजे सोडून दिलं होतं. माझी खात्रीच नव्हती की मी आता पुन्हा पूर्ववत चालू शकेल, काम करू शकेल, बाहेर पर्यटन करेल. म्हणजे मला वाटायचं आता माझं आयुष्य संपलंच. रिटायर झाल्यावर एक तर माणसाला थोडं काही वेगळंच वाटतं, आणि ह्या गुडघेदुखीमुळे तर मला अजूनच त्रास व्हायला लागला. मानदुखी, घरात काही सुद्धा करू शकत नव्हते मी. झाडून जर हॉल जर झाडायचा तर हा झाडू गळून पडायचं. मग मला खात्री पटली की आता आपण कशानेच माझा मुलगा पण म्हणायचा, तुझे खूप डॉक्टर झाले, आता तू कधीच बरी होऊ शकणार नाही, तुला इच्छाच नाही बरी व्हायची. पण इथं आल्यामुळे माझा आजार म्हणजे एकदम खूप मला जवळजवळ शंभर टक्के तर नाही, पण जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के फरक पडला आणि मला खात्री पटली. खात्री कशी काय, आता मी फिरून आले दहा बारा दिवस आणि घरातली सगळी कामं करते. सुनबाईचा ॲक्सिडेंट झाला, आठ दहा दिवस पाहुणे रावळे स्वयंपाक सगळं सगळं काम करायचे मी. नाही तर मी किचनजवळ पाच मिनिट सुद्धा उभी राहू शकत नव्हते गुडघ्यांमुळे.
किती दिवसापासून बरे आहात तुम्ही आता?
आता मी इथली ट्रीटमेंट घेतली ना, सुरुवातीला मला खूप त्रास झाला. मला असं वाटायचं या डॉक्टरांकडे उगीच आले मी. पण नंतर जशी जशी ट्रीटमेंटचे दिवस वाढत गेले, आता मला शंभर टक्के खात्री आहे आणि मी येणारच इथं. डॉक्टरांनी सांगितलं तोपर्यंत येणार, ट्रीटमेंट घेणार आणि मी पूर्ण बरी होईलच, आता मी खात्री आहे अशी मला.
नऊ दहा महिन्यामध्ये तुम्हाला जो फरक पडलेला आहे तर तो स्थिर आहे का, स्टेबल आहे का?
हो, तो स्थिर आहे, स्थिर आहे म्हणजे अजून चांगलं वाटतंय. स्थिरतच आहे, पण आजार कमी कमी म्हणजे जो त्रास आहे तो कमी होत चाललाय माझा आता.
त्यासाठी आम्ही काही मेडिसिन सजेस्ट केलं, काही अ, गोळ्या औषध तुम्हाला दिलं?
नाही, नाही, या ठिकाणी ते एक विशेष आहे. फक्त डॉक्टर उपचार करतात, त्यांची काय Neurotherapy आहे ती आयुर्वेदिक शास्त्रीय उपचार पद्धती. आपला सुरुवातीला नाही भरोसा बसत, पण इतका फरक पडला, एकही गोळी औषध काहीही न देता एकदम फरक पडलेला आहे मला.
जे ऑपरेशन तुम्हाला सांगितलेलं होतं, गुडघ्याचं असेल, कमरेचं असेल, तर तुमच्यासारखे जे इतर लोक आहेत तर त्यांचाही आजार या ठिकाणी बरा होऊ शकतो का?
हो,
किंवा तुम्ही पण आठ नऊ महिन्यात खूप सारे पेशंट पाहिले, तर त्यांचा काय अनुभव आला आणि काय सांगाल तुम्ही लोकांना?
मी खात्रीनं सांगू शकते की खरोखरच ज्यांना बरं व्हायचंय ना त्यांनी ऑपरेशनच्या नादात न पडता या ठिकाणी एकदा भेट देऊन बघा, ट्रीटमेंट घ्या, कसं वाटतं बघा. आणि मी सांगते, मला फरक पडला तर इतरांनाही फरक पडू शकतो ना. मा-, मी जर इतकी बावीस तेवीस वर्षाची त्रास सहन करत होते, इतका त्रास होता, मी बरी होऊ शकते तर इतरही पेशंट बरे हो होतीलच. फक्त त्यांनी विश्वास ठेवावा आणि खात्रीशीर उपाय करून घ्यावा.
उपचार कसे वाटले तुम्हाला एकंदरीत आजपर्यंत?
उपचार म्हणजे नुसते डॉक्टरांचे उपचार नाही आहे. आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातो तज्ञांकडे, तपासणी फीस पाचशे रुपये घेतात. तो एक महत्वाचा मला म्हणजे ते एक आवडलेला आहे मुद्दा. सकाळीच मी सुनबाईला बोलले, म्हटलं अगं नाशिकला औरंगाबादला जावा, फक्त पाचशे रुपये घेतात तपासणी फीस, दोन दोन घंटे नंबर लावून बसा आणि आपल्याला हातही लावत नाही, कुठं काय त्रास आहे तुम्हाला विचारतात, गोळ्या लिहून देतात, जा घरी. पण तसं नाही आहे इथं. इथं एकदम स्वतः सगळं
उपचार केले जातात.
हम्म स्वतः डॉक्टर अगदी आपुलकीने, प्रेमाने, आप जे म्हणतो ना आपण, आपल्या डॉक्टरांना विश्वास का नाही, पण इथं तो एक विश्वास मिळतो, ते प्रेम मिळतं आणि त्याच्यामुळे आपण लवकर बरं होतो बा. आपुलकी या ठिकाणी. डॉक्टरांचे खूप धन्यवाद मानते की मला पूर्ववत पुन्हा आनंदी जीवन जगायला मिळतंय. मी खूप खुश आहे, आता आनंदी आहे. मी सगळीकडे फिरू शकते. मी बसने पण येऊ शकत नव्हते, मी आता बसने येते माझ्या ट्रीटमेंटसाठी आणि मला शंभर टक्के आता खात्री आहे की मी आता पूर्ववत बरीच होणार आहे. पुन्हा माझं पूर्वीसारखं आयुष्य मी जगणार आहे, आनंदी फिरणार आहे. मला खूप फिरायचं आहे अजून राहून गेलेलं.
बरोबर. या ठिकाणी काही असा अशा गोष्टी की अं, काही तुमच्यापासून लपवून ठेवलं गेलं, रिपोर्ट थोडेसे वेगळे सांगितले, ट्रीटमेंट पुरतं गोड बोलले किंवा जे काही असेल, स्पष्टता जाणवली तुम्हाला की फक्त ट्रीटमेंट पुरतच डॉक्टरांचा स्वभाव किंवा डॉक्टरांच्या गोष्टी किंवा हॉस्पिटलसाठी तात्पुरत्या स्वरूपातच तसं वाटलं की आहे त्या स्पष्टतेने काम करतात?
नाही नाही, एकदम असं काहीच नाही आहे इथं. एकदम स्पष्ट वक्तेपणा आहे, सगळं समोरासमोर आहे. स्वतः डॉक्टर ट्रीटमेंट करतात. असं नाही आहे की एक सांगायचं आणि एक करायचं, अजिबात नाही. आणि खात्री जे देतात ते खात्रीने करतात प्रयत्न आणि सांगतात का तुम्ही फक्त भरोसा ठेवा, तुम्हाला बरंच वाटेल. आणि.